वडगाव येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी वितरणाचे थेट प्रक्षेपण कार्यक्रम संपन्न. वडगाव येथे कृषी विभागामार्फत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी एकोणीस हप्ता माननीय प्रधानमंत्री यांचे शुभहस्ते पात्र शेतकऱ्यांना वितरण समारोह शेतकऱ्यां थेट प्रक्षेपणाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येऊन उपस्थित शेतकऱ्यांना मंडळ कृषी अधिकारी मंदाणा मनोज खैरनार, कृषी सहाय्यक सुनील सुळे यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत ज्या शेतकऱ्याचे ईकेवायसी, आधार सेडिंग बाकी असेल त्यांनी तात्काळ करून घ्यावे. तसेच रुजे वनपट्टेधारक शेतकऱ्यारी या योजनेचे लाभ मिळत नाही अशा सर्व पान शेतकऱ्यां नोंदणी करून लाभ घेणे बाबत माहिती देण्यात आली. यावेळी सरपंच दिनेश पावरा, उपसरपंच विजय भिल, ग्रामपंचायत सदस्य पवन सुळे, माजी सरपंच भिका ठाकरे आदी शेतकरी उपस्थित होते.
सोनू सोनवणे, राहणार वडगाव, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. पी एम किसान सन्मान निधीचा आज माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते वितरित एकोणावीसवा हप्ता वितरित झाला झाला. याचा आम्हा स आम्हा शेतकऱ्यांना कौटुंबिक व शेतीविषयक गर गरजा भागवण्यासाठी मोठा हातभार हातभार लागतो. <clears throat> शासनामार्फत शेतकऱ्यांना बांध शेतकरी बांधवांना आमच्या अशाच योजना गरज गरज आहे.